तुम्हाला आठवत असेल की कोथरूडमध्ये काही दिवसांपूर्वी दलित मुलींना पोलिसांनी मारहाण केल्याचे एक प्रकरण घडलं होतं. म्हणजे या मुलींना अश्लील शिवीगाळसुद्धा केली गेली होती. म्हणजे पोलीस त्या मुलींच्या रूममध्ये घुसले आणि सिव्हिल ड्रेसमध्ये असलेल्या पोलिसांनी या मुलींच्या रूमची झडती घेतली आणि त्यांना आरवाच्य शिवीगाळ केली आणि त्यांच्यावर लैंगिक शेरेबाजीसुद्धा केली. त्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेऊनसुद्धा मारहाण केली गेली होती. आणि या प्रकरणात या पोलिसांवर गुन्हा दाखल व्हावा आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी रोहित पवार असतील, सुजाता आंबेडकर असतील, अंजलीताई असतील, bhausaheb ajabe असतील किंवा अनेक वकील मंडळी असतील, या सगळ्यांनी आपली ताकद पणाला लावली होती. म्हणजे काय झालं तर ही लोकं सी पी ऑफिसला जाऊन बसली होती आणि रात्री तीन वाजेपर्यंत सी पी ऑफिसला बसूनसुद्धा आणि मीडियानं हे प्रकरण एक्सटेन्सिव्हली कव्हर करूनसुद्धा पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केला नव्हता. म्हणून ही लोकं न्यायालयात गेली आणि न्यायालयानं काल या पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश हे पोलिसांना दिलेले आहेत. आता कोर्टाकडून हा आदेश आला असला तरी ही आदेश मिळण्याची प्रक्रिया ही साधी, सोपी आणि सरळ नव्हती. अगदी सुरुवातीपासून कोर्टाच्या आदेशापर्यंत नेमकं काय काय घडलं, आता या प्रकरणामधून दलित आणि अल्पसंख्याकांमध्ये नेमका काय संदेश गेला, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमधून करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर या संपूर्ण प्रकरणाबद्दल आणि कोर्टाच्या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर वैष्णवी हगवणेनं सासरच्यांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचं प्रकरण झालं आणि या प्रकरणानंतर तिला कसं एकटं पाडलं गेलं, तिला कशी मदत मिळाली नाही, या सगळ्या गोष्टी सगळ्या मीडियामधून असतील, सोशल मीडियामधून असतील, या बाहेर यायला सुरुवात झाली. आणि यानंतर पुण्यात सामाजिक काम करणाऱ्या काही तरुणी होत्या, त्यांना असं वाटलं की ज्या महिलांना अशा प्रकारे त्रास होतोय, ज्यांचा सासरच्यांकडून छळ केला जातोय, त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि त्यांना मदत करण्याच्या हेतूनं या तरुण मुलींनी, म्हणजे सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या तरुण मुलींनी त्यांचे नंबर सोशल मीडियावर दिले आणि असं सांगितलं की तुम्हाला जर काही त्रास होत असेल किंवा घरच्यांकडून तुमचा छळ होत असेल तर आम्ही तुम्हाला शेल्टर होममध्ये पोहोचू किंवा तुम्हाला आम्ही मदत करू, त्यामुळं तुम्ही आम्हाला या नंबरवर फोन करू शकता. आता वैष्णवी हगवणे प्रकरण होणं, या मुलींनी सामाजिक जाणीवेतून त्यांचे नंबर सोशल मीडियावर देणं आणि कट टू संभाजीनगरला या.
आता संभाजीनगरमध्ये एक विवाहिता राहत होती, म्हणजे ही मुलगी अल्पवयीन होती आणि अल्पवयीन मुलीचं लग्न लावून दिलं गेलं होतं आणि या अल्पवयीन मुलीला सासरच्यांकडून मोठ्या प्रमाणावर त्रास दिला जात होता. आता हा त्रास असह्य झाल्यामुळं या मुलीने काय केलं तर तिनं घर सोडलं आणि तिच्याकडे या मुलींचा नंबर सोशल मीडियाच्या माध्यमातून आलेला होता. आता ती विवाहिता जी होती ती पुण्यात आली आणि पुण्यात आल्यानंतर तिनं या मुलींना फोन केला. या मुलींनी तिच्या राहण्याची व्यवस्था केली, म्हणजे ज्या दलित मुलींच्या रूममध्ये सर्चिंग झालं किंवा त्यांना त्रास दिला गेला होता त्या रूममध्ये ही विवाहिता एका रात्रीसाठी राहिली आणि दुसऱ्या दिवशी ती शेल्टर होममध्ये गेली. पण एका रात्री तिच्याकडे मुक्कामासाठी जागा नव्हती आणि ही जागा नसल्यामुळं या सामाजिक कार्यात असलेल्या तरुणींनी त्यांच्या मैत्रिणींच्या एका रूममध्ये तिला ठेवलं. आता आपली सून ही घरातून गायब आहे हे तिच्या सासरच्यांना कळालं आणि ही गोष्ट कळाल्यानंतर कोणत्याही सासरच्यांप्रमाणे त्यांनी त्या मुलीचा शोध घ्यायला सुरुवात केली. आता त्या मुलीचे सासरे हे सानप नावाचे आहेत आणि ते पोलीस खात्यात चांगल्या पदावर होते, ते नंतर रिटायर झाले. आता या रिटायर झालेल्या सासऱ्यांनी आपसुकच त्यांचे पोलिसांमध्ये असलेले जे कॉन्टॅक्ट आहेत ते कॉन्टॅक्ट ॲक्टिवेट केले. त्यांचे जे जुने कलिग्ज होते किंवा जे ज्युनियर होते त्यांच्या माध्यमातून आपल्या सुनेचा शोध घ्यायला सुरुवात केली. यात एका परळीच्या बदनाम नेत्यानं सुद्धा हस्तक्षेप केला आणि त्यांनी पोलिसांवर दबाव आणला असं दिसतं. आता त्या सासऱ्याच्या कॉन्टॅक्टमुळं म्हणा किंवा त्या परळीच्या बदनाम नेत्याचा फोन आल्यामुळं म्हणा या प्रकरणाला अतिशय वेग आला. पोलिसांना वेगानं तपास करायला सुरुवात केली आणि तपासाची चक्र ही कोथरूडमध्ये येऊन थांबली. कारण की कोथरूडमध्ये काय झालं होतं तर कोथरूडमध्ये त्या मुलीच्या मोबाईलचं लास्ट लोकेशन होतं. आता संभाजीनगरचे जे पोलीस होते ते कोथरूडला आले आणि त्यांनी Kothrud police स्टेशनच्या काही अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना सोबत घेतलं आणि त्यांना सोबत घेऊन या मुलींची रूम गाठली. या रूममध्ये हे पुरुष अधिकारी, त्या मुलीचे सासरे, या पोलीस स्टेशनच्या ज्या अधिकारी आहेत prema patil मॅडम त्या आणि त्या prema patil मॅडमची एक मैत्रीण, असे सगळे लोक त्या मुलींच्या रूममध्ये दाखल झाले. हे सगळे अधिकारी सिव्हिल ड्रेसमध्ये होते आणि हे सगळे अधिकारी सिव्हिल ड्रेसमध्ये असल्यामुळं त्या मुलींनी त्यांना ओळखलं नाही. त्यांनी त्यांच्याकडे I D card मागितलं. त्या मुलींना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली गेली. त्या सासऱ्यांनी किंवा त्यांच्यासोबत आलेल्या संभाजीनगरच्या पोलिसांनी त्या मुलींचे कपाटं चेक केली. आता मुलींच्या रूममध्ये घुसण्याचा सिव्हिल ड्रेसमध्ये असलेल्या किंवा कोणत्याही ड्रेसमध्ये असलेल्या पुरुष अधिकाऱ्यांना अधिकार नाही आहे, तरी ते घुसले. त्या मुलींना पोलीस स्टेशनमध्ये नेलं गेलं. त्यांना पोलीस स्टेशनमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे नसलेल्या रूममध्ये ठेवलं गेलं. आता या रूममध्ये त्यांना मारहाण केली गेली, त्यांच्याबद्दल लैंगिक शेरेबाजी केली गेली आणि लैंगिक शेरेबाजी करूनच हे लोक थांबले नाहीत तर जातीवाचक शिवीगाळसुद्धा केली गेली. आता हे सगळं प्रकरण झाल्यानंतर अखेर त्या मुलींना सोडलं गेलं. आता या मुलींवर जो अन्याय झाला, विना एफ आय आर त्या मुलींना जे टॉर्चर केलं गेलं त्याबद्दल ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होणं आवश्यक होतं. त्या मुलींनी त्यासाठी प्रयत्न केले. त्या सी पी ऑफिसला रात्री तीन वाजेपर्यंत जाऊन बसल्या. अगदी रोहित पवार असतील, सुजाता आंबेडकर असतील, अंजलीताई असतील किंवा स्वतः बाळासाहेब आंबेडकर असतील, या सगळ्या लोकांनी आणि सामाजिक चळवळीत काम करणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांनी सी पी ऑफिसला ठिय्या दिला. तरीही सी पी ऑफिसच्या लोकांनी किंवा Kothrud police स्टेशननं हा गुन्हा दाखल करून घेतला नाही. आता गुन्हा पोलिसांच्या विरोधात दाखल करून घेणं ही प्रायमरी जबाबदारी होती. आता Kothrud police स्टेशनच्या ज्या अधिकाऱ्यांवर किंवा कर्मचाऱ्यांवर किंवा संभाजीनगरच्या ज्या अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर या मुलींनी आरोप लावले होते त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेणं हे कायद्यानं बंधनकारक होतं आणि हे बंधनकारक असून सुद्धा या मुलींचा गुन्हा हा नोंद करून घेतला गेला नाही. आणि एवढ्या मोठ्या हस्तींनी त्यामध्ये हस्तक्षेप करून सुद्धा हा गुन्हा नोंदवला गेला नाही. म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांचा फोन आल्यानंतर सुद्धा अगदी कायदेशीर प्रक्रिया असून सुद्धा हा गुन्हा नोंदवला गेला नाही. आता हे सगळं झाल्यानंतर या मुलींनी कच खाल्ली नाही किंवा त्या घाबरल्या नाहीत, त्या रडल्या पण लढत राहिल्या. आता shweta patil सारखी तरुण कार्यकर्ती असेल किंवा parikrama khot सारख्या वकील असतील, या सगळ्या लोकांनी कायदेशीरपणे लढा द्यायचं ठरवलं. आता कायदेशीरपणे लढा द्यायचं म्हटल्यानंतर या लोकांनी पिटिशन दाखल केली आणि पुणे सत्र न्यायालयानं याबद्दल कॉग्निझन्स घेतला आणि जे ॲट्रॉसिटीचं विशेष न्यायालय आहे, म्हणजे ज्याचे न्यायमूर्ती भालेराव साहेब आहेत, त्या भालेराव साहेबांनी या प्रकरणात काल निकाल दिला आणि या सगळ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून घेणं हे बंधनकारक आहे असा कोर्टानं निकाल दिला. आता पुणे सत्र न्यायालयाचा काल आलेला जो निकाल आहे तो या मुलींचं जे धैर्य आहे किंवा त्यांचा जो लढाऊपणा आहे त्यांच्या मागं सामाजिक कार्यकर्ते पुण्यातले आणि महाराष्ट्रातले उभे राहिले किंवा ज्या लॉ फर्म्स आहेत किंवा जे वकील आहेत मोठमोठे त्यांनी यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतला. या सगळ्यांचा कलेक्टिव्ह विजय आहे. आता हा कलेक्टिव्ह विजय असला तरी हा पूर्ण विजय नाही आहे, तर ही यशाची पहिली पायरी आहे. म्हणजे आत्ताशी फक्त गुन्हा दाखल झाला आहे.
आता गुन्हा दाखल करण्यासाठी एवढा कोर्टाचा लढा लढावा लागण्याची गरजच नव्हती, कारण ॲट्रॉसिटीचा जो कायदा आहे त्याच्यात स्पष्टपणे असा उल्लेख केला गेला आहे की ज्यावेळी तक्रार येईल त्यावेळी ती नोंदवून घेणं आणि तो गुन्हा दाखल करणं हे बंधनकारक आहे आणि तरीही पोलिसांनी तो दाखल केला नाही. आता पुणे सत्र न्यायालयाकडून जो आदेश आला आहे तो आदेश हा पोलिसांना चपराकच आहे, पण ही चपराक असली तरीही यामध्ये एक वाईट गोष्ट घडलेली आहे आणि ती वाईट गोष्ट म्हणजे या प्रकरणातून दलित समाजामध्ये किंवा अल्पसंख्याकांमध्ये गेलेला एक मेसेज. आता काय मेसेज गेला ते समजून घ्या. ही वाईट गोष्ट काय आहे ती नीटपणे आपण समजून घेतली पाहिजे. ती आपल्या समाजासाठी, देशासाठी आणि सामाजिक स्वास्थ्यासाठी धोकादायक आहे. तर काय गोष्ट ही, तर हे प्रकरण ज्यावेळी घडत होतं, गुन्हा दाखल केला जात नव्हता किंवा सगळे लोक प्रयत्न करत असून सुद्धा पोलीस काही कायदेशीर प्रक्रिया पार पाडायला तयार नव्हते. तर ही गोष्ट सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत आणि विशेषतः दलित तरुण तरुणींपर्यंत पोहोचत होती आणि यातून त्यांच्या एक गोष्ट लक्षात येत होती किंवा त्यांना असं वाटायला सुरुवात झाली होती की ही व्यवस्था जी आहे ती व्यवस्था आपल्या बाजूनं उभी राहत नाही, ती व्यवस्था अजूनही आपल्यावर अन्याय करते आणि संविधान लागू होऊन सत्तर वर्षांपेक्षा जास्त काळ उलटला आहे तरीही ही व्यवस्था जातीवादानं बरबटलेली आहे आणि ती व्यवस्था आपल्याला न्याय काही देऊ शकत नाही. आता सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण असेल किंवा हे दलित मुलींचं प्रकरण असेल, या सगळ्या प्रकरणामधून दलित समाजातल्या तरुण तरुणींमध्ये ही भावना तयार होणं हे साहजिक होतं. आता यातून काय होतं तर यातून हा देश आपला आहे का, ही कायदा व्यवस्था आपली आहे का, याबद्दल दलित तरुण तरुणींमध्ये एक प्रश्नचिन्ह निर्माण होतं किंवा एक उदासीनतेची भावना किंवा हा देश आपल्याला न्याय देऊ शकतो का, हे संविधान, ही कायदा व्यवस्था आपल्याला न्याय देऊ शकते का, असे प्रश्न त्यांच्या मनात निर्माण होतात. आणि हे प्रश्न त्यांच्या मनात निर्माण होणं किंवा संविधानाबद्दल, या देशाबद्दल, या कायदे व्यवस्थेबद्दल आणि एकूणातच या स्ट्रक्चरबद्दल त्यांच्या मनात जो संशय निर्माण होतोय तो संशय निर्माण होणं ही काही सामाजिक स्वास्थ्याच्या दृष्टीनं चांगली गोष्ट नाही आहे. आता एकंदरीतच हे प्रकरण बघितल्यानंतर ज्यांच्यावर कायदा पाळण्याची जबाबदारी आहे, अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देण्याची जबाबदारी आहे, त्या पोलीस खात्यानं ज्यांच्यावर वर्षानुवर्ष आणि पिढ्यानपिढ्या अन्याय होत आलाय त्या दलित मुलींवर अन्याय होत असताना ते बघत राहिले आणि फक्त बघतच राहिले नाही तर त्यांनी त्या मुलींवर अन्याय करण्यामध्ये आपला सहभाग नोंदवला आणि ही या प्रकरणातली सर्वात दुर्दैवी गोष्ट होती. आता ही गोष्ट घडली, कोर्टातून न्याय मिळाला, ज्यांच्या प्रयत्नामुळं हा न्याय मिळाला त्या सगळ्या तरुणींचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन आहे. जे यासाठी लढले, ज्यांनी यासाठी मदत केली त्यांचंसुद्धा अभिनंदन आहे. आता ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही तुमच्यासोबत लढत राहू, तुमच्या बाजूनं बोलत राहू, हा शब्द मी त्यांना देतो आणि थांबतो. धन्यवाद.